या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे, आपल्या सोबत आहेत मंत्री नितेश नारायणराव राणे. मंत्री महोदय नमस्कार. आणि मंत्री झाल्याच्या नंतर आपली पहिलीच भेट होती आहे, पण आम्हाला चेहऱ्यात फरक दिसतोय.
जय श्रीराम. नाही, शेवटी आज एक नवीन जबाबदारी माझ्या पक्षाने आणि सरकारच्या प्रमुखांनी माझ्या खांद्यावर टाकलेली आहे आणि म्हणून एक नवीन ऊर्जा घेऊन एक नवीन रोलमध्ये नितेश राणे आता लोकांसाठी आणि हिंदू समाजासाठी <clears throat> महाराष्ट्रामध्ये काम करण्यासाठी आता मैदानात उतरलेले आहेत आणि त्याचं प्रतिबिंब तुम्हाला माझ्या कामात आणि माझ्या कार्यातून दिसेल.
अच्छा, तुम्ही म्हणालात की तुम्ही लोकांसाठी आणि हिंदू समाजासाठी उतरलेला आहात. मी त्यावर बोलेनच, पण माझा पहिला प्रश्न तरी निश्चित आत्ताच्या घडीला असाच आहे की तोच विभाग तुमच्याकडे आला जो राणेसाहेबांकडे, थोरल्या राणेसाहेबांकडे सगळ्यात पहिल्यांदा होता. तुमची प्रतिक्रिया नको, बाबांची प्रतिक्रिया सांगा.
त्यांना वडील म्हणून आनंद होताच आहेच, पण त्यांनी मला जबाबदारीची पण जाण करून दिलेली आहे.
अच्छा.
कारण का 95-96 जेव्हा त्यांच्याकडे ही जबाबदारी आली तेव्हाची किनारपट्टीची परिस्थिती वेगळी होती, तेव्हाची बंदरेची आणि मत्स्य व्यवसायाची परिस्थिती वेगळी होती आणि आज एवढ्या वर्षानंतर 2024मध्ये वेगळी आहे, 25ला वेगळी आहे. आणि म्हणून हा जो काय फरक आहे आणि प्रशासनावर असलेली त्यांची पकड आणि त्यांना त्यांच्या मागे असलेला एक प्रचंड अनुभव, या सगळ्या गोष्टीची जाण ते वारंवार करून देतात. काही महत्त्वाचे विषयांबद्दल मार्गदर्शन त्यांचं नेहमी असतं आणि म्हणून हे खातं त्यांनी अतिशय प्रभावी पद्धतीने चालवलं असल्यामुळे नेमकं या खात्यामध्ये निर्णय आणि चांगलं प्रभावी काम करण्यासाठी काय काय करायला पाहिजे हे सातत्याने अनुभव, सातत्याने त्यांचं मार्गदर्शन असतंच.
जी, आता मी त्यांना स्वतः काम करताना पाहिलं आहे, विविध पदांवर पाहिलं आहे, महसूल मंत्री म्हणून पाहिलंय, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री अशा जबाबदाऱ्यांमध्ये, विरोधी पक्षनेता म्हणून तर काही म्हणजे चिंताच नव्हती, कारण राणेंचं स्वतःचं एक इंटेलिजन्स स्वतः काम करत असतं. तुम्हाला त्या सगळ्याचा उपयोग आताच्या कार्यपद्धतीत होणार आहे?
प्रचंड होणार आहे. कारण का राणेसाहेबांचं असलेली प्रशासनावर पकड आणि निर्णय घेण्याची जी क्षमता होती ते हे दोन गुण प्रामुख्याने मी आत्मसात करायला प्रयत्न केलेले आहे. निर्णय शेवटी वेळेत घेणं प्रसादजी ही निर्णय धूळ खात असतात, पण प्रशासकीय पातळीवर त्यांना कोण पुढे ढकलण्याचा प्रयत्नच करत नाही. उदाहरण बघा, आता हल्लीच मी 9 जानेवारीला घेतलेला ड्रोनचा निर्णय हा वर्षानुवर्ष धूळ खात पडलेला, कोणी पुढाकार घेत नव्हता.
जी
आमच्या सुधीर भाऊनी थोडा त्याला पुढे सरकवलं, पण मी आल्या आल्याच ठरवलं की नाही, सागरी सुरक्षा हा आमच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा विषय आहे.
बिलकुल.
शेवटी आपण उत्पादन, विकास या सगळ्यावर चर्चा करतो, पण सुरक्षाच नसेल आणि आपली किनारपट्टीच अगर सुरक्षित नसेल तर आपण विकास आणि अन्य बाबतीत उत्पादन या गोष्टीच्या चर्चा करण्यासाठी वेळच येणार नाही. जिवंतच राहिलो नाही तर मग आपण पोट्या पाण्याच्याबद्दल कसा विचार करणार?
नाही, हा जो तुम्ही म्हणताय जिवंत राहिलो नाही, तुम्हाला धोका नक्की काय आहे? कारण महाराष्ट्राला मोठा शेकडो किलोमीटर लांब समुद्र किनारा आहे.
26/11 सारखा एक मोठा अनुभव आपल्या नजरेसमोर आहे, जो सागर म्हणजे किनारपट्टीच्या माध्यमातून आपल्यावर जो हल्ला झाला, म्हणजे ज्या पद्धतीने ते सगळे अतिरेकी आपल्या किनारपट्टीच्या माध्यमातून आतमध्ये शिरले, म्हणजे हे सगळ्या गोष्टी त्यांना आतमधून मदत झाल्याशिवाय शक्यच नाही, किंवा कुठे ना कुठेतरी काहीतरी गोष्टी सैल होत्या किंवा शिस्तीत नव्हत्या आणि म्हणून या सगळ्या गोष्टी प्रसादजी घडू शकल्या.
आणि जी
म्हणून मी प्राधान्यक्रम म्हणजे विकास आणि उत्पादन हा भाग आहेच, पण सुरक्षा हा माझ्यासाठी त्याच्यापेक्षा महत्त्वाचा भाग आहे.
बिलकुल
आणि म्हणून मी माझ्या प्रत्येक निर्णयामध्ये अगर तुम्ही पाहिलं आल्या आल्यापासून मी सुरक्षा ह्या विषयावर फार बारकाईने काम करताना तुम्हाला दिसलं असेल.
बिलकुल. 26/11च्या आधी जुना अनुभव दुर्दैवानं शेखाडी बंदराचा होता, तिथेही तीच कोकणची किनारपट्टी आपल्याला समोर होती. या सगळ्या स्थितीमध्ये केवळ आणि केवळ सुरक्षेच्याही पलीकडे जाऊन समुद्री किनाऱ्याच्या माध्यमातून आपल्याला जे अनुभवायला मिळतं त्यात मुद्दा असतो तर तस्करी, आणि त्या तस्करीमध्ये सुद्धा अंमली पदार्थांची तस्करी मोठ्या प्रमाणात समुद्र किनाऱ्यातून होते आहे. तुम्ही त्यावर अपेक्षितरित्या सुरक्षेच्या पद्धतीनं काम करालच, पण जो विभाग खरं तर तुमचा आत्ताच्या घडीला संवेदनशीलतेनं ज्या मुद्द्याला आव्हान देतोय ती आहे मासेमारी, आणि ज्या काळात करायची नाही त्या काळातली मासेमारी.
हो
हे दोन विषय तुम्ही खूप वर्ष त्यासाठी झगडता आहात, आणि ज्या जाळ्यांनी मासेमारी व्हायला नको ती परदेशी ट्रॉलर्सच्या माध्यमातून होणारी मासेमारी,
बघा, माझ्या विभागांनी एक उद्दिष्ट ठेवलं आहे की जिहाद मुक्त किनारपट्टी हा एक कार्यक्रम आम्ही हातात घेतलेला आहे.
तुम्ही धाडसानी सांगताय का हे?
हो, याचं कारण असं आहे की तुम्ही 720 किलोमीटरची जी आपली किनारपट्टी आहे, आम्ही त्याचा पहिला सर्वात पहिले अभ्यास केला की आपल्या किनारपट्टीवर होणारं जे अतिक्रमण आहेत, जे विविध अंमली पदार्थ असो, अवैध धंदे आहेत, ह्यांना नेमकं कोण चालवतं, ह्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहेत, आणि या सगळ्या गोष्टीला अगर आपण आळा बसू शकलो तर त्याचा थेट फायदा उत्पादनावर होतोय.
जी
कारण का तुम्ही मधला ह्या पद्धतीचे अवैध धंदे अगर थांबवले नाहीत, अवैध ह्या जिहादी मानसिकतेचे जे लोक आहेत ज्यांनी पूर्ण पूर्ण किनारपट्टी व्यापायला प्रयत्न केलेला आहे,
नाही, त्यांना पाठिंबा कुठून येतोय?
त्यांना पाठिंबा आपल्या सिस्टममधल्या सडक्या आंब्यातूनच आहे. म्हणजे प्रशासनामध्ये प्रसादजी असे काही सडके आंबे आहेत जे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये असतात, ते आमच्याही डिपार्टमेंटमध्ये आहेत, जे तिथे बसून या सगळ्या लोकांना प्रोत्साहन देतात, या सगळ्या लोकांना ताकद देतात आणि त्याच्यामुळे स्थानिक मच्छीमारांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं, स्थानिक आपल्या महाराष्ट्राच्या उत्पादनावर नुकसान होतं.
म्हणजे जिहादचा मासेमारीचा संबंध आहे कसा काय?
आज तुम्ही विचार थेट आहे, कारण का ज्या पद्धतीने तिथे अंमली पदार्थ, ऑइल गोल्ड या विविध पद्धतीच्या स्मगलिंगचे असंख्य काही घटना तिथे होतात. ज्या पद्धतीने तिथे बांगलादेशी आणि रोहिंग्या कामगार आणले जातात, मॅनग्रोव्हमध्ये मदार बांधणं हेही प्रकार आपल्या किनारपट्टीवर चालतात. आता उदाहरण मिरकरवाड्याचे तुम्ही आताच बघितलं असेल.
बिलकुल, परवाच कारवाई केली होती.
अहो, आपल्या हक्काच्या असलेल्या बंदरावर जिथे आम्हाला आता किमान 100 कोटी खर्च करण्याची संधी आहे, तिथे तुम्ही झोपड्या बांधून ठेवतात, पत्रे लावून ठेवतात, मदरसा उभा करून ठेवतात, हां, तुमच्या धार्मिक स्थळं उभी करून ठेवतात. म्हणजे विकासाला पण आपल्याला प्राधान्य द्यायचं नाही, आपल्याला रोजगाराला प्राधान्य द्यायचं नाही, फक्त आपला प्रसार आणि उगाच पाय पसरवत जायचं, धर्माचा प्रसार करत बसायचं. या सगळ्या गोष्टीला कुठे ना कुठे ते नियंत्रण आलं पाहिजे, कंट्रोलमध्ये सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. आणि तेच माझ्या डिपार्टमेंटनी सर्वात पहिलं लक्ष घातलेलं असेल. म्हणजे आम्ही आज आपण तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपण मत्स्य व्यवसायामध्ये 11व्या नंबरवर आहोत.
जी
आपल्या खूप पुढे आंध्र प्रदेश आहे, खूप पुढे केरला, तमिळनाडू हे सगळे राज्य आपल्याकडे पुढे गेलेले आहेत. का? फक्त उत्पादनावर लक्ष नाही दिले, तिकडच्या असलेल्या हक्काचे त्याचे मासे कोण अशा अवैध पद्धतीने घेऊनच जाऊ शकत नाही. आता सागरी किनारपट्टीवर काही नियम कायदे लावलेले आहेत की 12 नॉटिकल माईलच्या आतमध्ये कोणी मासेमारी करावी, 12 नॉटिकल माईलच्या बाहेर कोणी मासेमारी करायची, जवळ म्हणजे किनारपट्टीच्या जवळ जे पारंपरिक आपले मच्छीमार आहेत त्यांना कुठल्या पद्धतीने आपण मदत करू शकतो, त्यांचे कुठले त्यांना हस्तक्षेप काही न करता काय करू शकतो.
जी
LED फिशिंगच्या संदर्भात अतिशय स्पष्ट नियम आहे की ते आपल्या राज्यात चालणार नाही, स्पष्ट आहे. असं होत असता, असे एवढे स्पष्ट नियम असताना आपण जेव्हा नियम तोडले जातात, कायदे तोडले जातात, आम्ही काय कोणाच्या पोटावर लात मारायला जात नाही.
बिलकुल.
आमचं एवढंच म्हणणं, कायदे पाळा. तुम्ही कायदा पाळत असाल तर आमच्या ड्रोनच्या नजरेमध्ये तुम्ही येणार नाही, आमच्या कारवाईच्या नजरेसमोर तुम्ही येणार नाही. तुम्ही ज्या बंदरावर आज आम्हाला 100 कोटी खर्च करायचे आहेत, पैसे आलेले आहेत फेज 2 मिरकरवाड्यासाठी, तिथे अगर तुमच्या अवैध सगळे मदरसा, मदार आणि तुमचे सगळे खोके तुम्ही लावून बसत असाल तर आमच्या डिपार्टमेंटमध्ये आता मत्स्य व्यवसाय आणि बंदर डिपार्टमेंट अशा कुठल्याही गोष्टीला थारा देणार नाही. आणि हाच संदेश मी पहिल्या दिवसापासून दिलेला आहे. त्याचा थेट परिणाम मी तुम्हाला बोलतो, पुढच्या क्वार्टरचा तुम्ही मासेमारी बघा, त्याला थेट परिणाम त्याच्यावर दिसेल.
पण याच समुद्र किनाऱ्यांवर मजारी उभारून कोणाला काय साध्य करायचं असतं?
नाही, शेवटी किनारपट्टी व्यापायची आहे. किनारपट्टीच्या माध्यमातून तिकडे असलेला आपला गरीब मच्छीमार, ज्याला गरीब असो किंवा गाबीत समाजाचा जो हिंदू समाजाचा मच्छीमार आहे, तो मोठ्या प्रमाणामध्ये कोळी, गाबीत हे सगळे ज्या किनारपट्टीवर बसलेले मच्छीमार आहेत त्यांना तिथून हकलून लावायचं, त्यांना तिथे जागा द्यायची नाही आणि नुसतं आपला धर्माचा प्रसार ह्या निमित्ताने करायचा.
जी
मोठ्या प्रमाणामध्ये आज गोल्ड आणि ऑइल या सगळ्याची स्मगलिंगचा जो प्रकार होतात त्याच्यामध्ये हे जिहादीत मानसिकतेचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग त्याच्यामध्ये अंडरवर्ल्डचे पण काही लोक त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये हातभार लावतात आणि त्यांना ताकद देतात आणि मग त्यांना तुम्ही हात लावायला जाल तर चारी बाजूनी हे लोक तुम्हाला घेरतात. म्हणून आपला जो पारंपरिक मच्छीमार आहे, जेव्हा आपला कष्ट करून घाम गळून जो मासेमारी करतो तो ह्यांच्यासमोर टिकू शकत नाही, कारण ह्यांच्यासमोर मोठे मोठे ट्रॉलर आणि या सगळ्या असतात.
नाही
एक धोका आपल्याकडून बाहेरच्या ट्रॉलर येणारचे आहेत, कर्नाटक, मालपी, गोवा, गुजरात इथून जे येणारे जे ट्रॉलर आहेत त्यांच्यातून धोका आहेत.
जी,
पण आपल्यातले हे जे काही लोक जे नियम साधं पाळत नाहीत, आम्ही बोला तुम्ही 12 नॉटिकल माईलच्या बाहेर करा ना, तुम्हाला कोणी थांबवलंय?
पण तुम्ही करणार काय आहात? म्हणजे तुम्ही वारंवार असं सांगते, कशा काय कारवाया करणार?
कारवाया सुरू आहे ना, एक लक्षात घ्या, आता आमच्या ड्रोनच्या निमित्ताने असंख्य कारवाई सुरू, आमच्याकडे एव्हिडन्सेस येतात, एका बाजूला फाईन मारतोय, दुसऱ्या बाजूनी क्रिमिनल पण कारवाई आपण त्यांच्यावर करतोय, म्हणजे कडक से कडक कलम त्यांच्यावर लावलेला.
बरं
आता तुम्ही किनारपट्टीवर मुद्दाहून राऊंड मारा, आता कोण पण अवैध मच्छीमारी करण्याचा धाडस करण्याची ते लोकांनी बंदच केलेलं आहे.
बरं.
आम्ही सांगत नाही की आम्ही 100% बंद केलेला आहे, कारण का वर्षानुवर्ष चालू केलेले विषय आम्ही काय एका दिवसात क्लिअर करू शकणार नाहीत, पण सुरुवात तरी झालेली आहे.
नाही, पण दुसऱ्या बाजूला आपण जर असं पाहिलं, एक छोटं उदाहरण देतो फक्त, की जर समजा बाईकला एक मोठा आवाज करणारा सायलेन्सर असेल तर तो सायलेन्सर काढतात आणि बुलडोझर चालवून दाबून टाकतात. ज्या कोणी व्यक्तीकडून मासेमारीच्या दरम्यान अवैध काही कारवाई होत असेल त्याची होडीच जाळून टाका किंवा होडी त्याची जप्त करा, इतक्या प्रकारची कठोर एक कारवाई जरी झाली तरी पुरे असेल तुमच्यासाठी.
हो, पण अशा तुम्ही विचारा किनारपट्टीवर प्रचंड अशा पद्धतीच्या कारवाया सुरू आहेत, ज्याच्यामुळे असंख्य लोकांचे धाबे दणाणलेले आहेत. वर्षानुवर्ष त्यांना वाटलं की किनारपट्टी त्यांच्या अब्बाची आहे, आज ते लोक जागेवर आलेले आहेत. त्यांना असं वाटतं की आता मत्स्य खातं एवढी मोठी कारवाई करू शकते, एवढी कडक भूमिका घेऊ शकते. आज माझा कुठलाही खालचा अधिकारी, त्याला माहिती आहे की कुठलंही त्याच्या टेबलावर वजन पडलं तर मंत्र्याचा त्याला थेट फोन येऊ शकतो. ही भीती आणि धाक ही माझ्या बंदरे आणि मत्स्य व्यवसाय खात्याची आम्ही निर्माण करण्याची सुरुवात केलेली आहे आणि याचा परिणाम तुम्हाला येणाऱ्या काळात दिसेल.
तुम्ही कोकण किनारपट्टीबद्दल बोलताय, आपण आत्ता ज्या भागात आहोत त्या मुंबईच्या किनारपट्टीचं काय? कारण मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे मालवणीतल्या किनारपट्टीत काय चाललंय, वांद्र्याच्या किनारपट्टीमध्ये काय चाललंय, पालघरला काय चाललंय.
आता मी मंत्री 15 डिसेंबरला झालो, आता 15 जानेवारीला आम्हाला 1 महिना झाला.
जी,
तुम्ही मला टप्प्याटप्प्याने अगर थोडा वेळ दिला, मी तुम्हाला सांगतो प्रसादजी, ह्या सगळ्या गोष्टीवर आमचं लक्ष आहे. म्हणजे पूर्ण सगळं आहे, मालवणी सोडा, ज्या ज्या किनारपट्टीवर अतिक्रमण झालेले आहेत, तुमच्या हे अगर ते इंटरव्ह्यू पाहत असतील तर त्यांनी आत्ताच आपले अतिक्रमण स्वतःच काढावेत.
तुमच्या अजेंड्यावर मालवणी आहे का?
स्वतःच बाजूला करावे, त्यांना एक नाहीतर सगळ्यावर आम्ही बुलडोजर फिरवणार आहोत. कारण का शेवटी एक लक्षात घ्या, आम्हाला आमच्या किनारपट्टीचा विकास करायचा आहे, आम्हाला आंध्रा आणि अन्य ह्या राज्यांपेक्षा पुढे जायचं आहे. आज फक्त मत्स्य व्यवसायावर इंडोनेशियासारखा पूर्ण देश उभा आहे. 80% त्यांचे अर्थकारण हे नुसतं मत्स्य व्यवसायावर आहे. अगर अशा पद्धतीने अगर आपण फोकस करू शकलो, फक्त उत्पादनावर लक्ष घातलं, हक्काचं ज्याला जिथे ज्याला हक्क आहे त्यांचा हक्क फक्त त्यांना मिळवला, राज्याचं उत्पादन अगर मत्स्य व्यवसायाचं वाढवलं तर आपलं राज्यच प्रगतशील राज्य बनेल ना, आपलाच विकास होईल, मच्छीमारांच्या खिशात चार पैसे जातील, या सगळ्या गोष्टी होतील. पण ह्या सगळ्या गोष्टी थांबून तुम्हाला फक्त एका धर्माचा प्रचार प्रसार करायचा आहे, नुसतं फक्त जिहाद आणि इस्लामीकरण तुम्हाला करायचं असेल तर आता किनारपट्टी ही तुमच्यासाठी जागा नाही. किनारपट्टीवर एक पण जिहादी मानसिकतेचे हे सगळे जे ॲक्टिव्हिटीज आहेत आम्ही सहन करणार नाही.
पण ही भूमिका नितेश राणेंची आहे का महायुती सरकारची आहे?
महायुती सरकारचे, मी मंत्री आहे महायुती सरकारचा आहे, मी जे काय पूर्ण पद्धतीने आज मिरकरवाडामध्ये माझं सरकार माझ्या मागे उभं राहिलं की नाही, माझ्या मुख्यमंत्री माझ्या बरोबर उभे राहिले, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंतजी माझ्याबरोबर उभे राहिले, नाहीतर एवढे 350 320 झोपड्या आणि स्ट्रक्चर एकाच दिवसामध्ये बाहेर काढणं, त्याच्यामध्ये मदरसा पण होत्या, त्याच्यामध्ये धार्मिक स्थळं पण होती, सगळ्यांची आम्ही अगर मला मदत नसती तर त्या कार्याला स्थगिती मिळाली असती, नाही मिळाली म्हणजे माझं सरकार माझ्या, कारण का मी चुकीचं काहीच करत नाही ना, मी माझ्या मत्स्य खात्याची जमीन ज्याच्यावर अतिक्रमण आहे ते फक्त स्वच्छ करतो, जेणेकरून मी त्याच्यावर विकास करू शकेल.
तुमच्या मागे सरकार आहे? म्हणजे
सरळ उद्या अगर मिरकरवाड्याचा उदाहरण विकास झाला त्याच्यावर रोजगार कोणाला मिळणार आहे?
जी
स्थानिक लोकांनाच मिळणार आहे, तेवढंच सोपं आहे.
नाही, महायुतीचं सरकार कुठल्याही प्रकारचं जिहादी अतिक्रमण सहन करणार नाही,
नक्कीच नाही. आमच्या मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला किल्ले मुक्त, अतिक्रमण मुक्त किल्ल्यांची घोषणा दिलेली आहे.
अतिक्रमण मुक्त केले जी.
आम्ही धर्मांतर विरोधी कायदा आणतो आहे, वक्फ बोर्डच्या संदर्भात आमची कडक भूमिका आहे. आता किनारपट्टीवर आम्ही अशी कडक अतिक्रमण म्हणजे अवैध अतिक्रमण काढण्यामध्ये जोर लावतोय. आता एक चांगला निकाल हायकोर्टाने दिला असल्यामुळे आता लाऊडस्पीकर आणि हे जे 5 वेळा भोंगे लागतात त्या भोंग्यावर आमचं सरकार कार्य पूर्ण पद्धतीने कडक कारवाई करण्यासाठी तयार आहे. म्हणून अशा पद्धतीने चारी बाजूनी जिहाद मुक्त महाराष्ट्र आणि भगवाधारी महाराष्ट्र या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे.
पण मला प्रश्न असा आहे मग विचारायचा की 2016ला ही हायकोर्टाने भोंग्याच्या बद्दल निकाल दिलेलाच होता, तुमचंच सरकार होतं, परिस्थिती काय बदलली?
हो, परिस्थिती तेव्हा नक्की बदलली नसेल असा मी विश्वास करतो, कारण का नाहीतर आत्ताचा प्रश्न आलाच नसता. पण आता मी तुम्हाला ज्या ज्या मानसिकतेने हिंदू समाजाने यावेळी 2024ला मतदान केलं. काही लोकांना ते EVM FVM वाटत असेल, पण हे हिंदू समाजाने केलेलं मतदान आहे, हिंदू समाजाने निवडलेलं हे सरकार आहे. आज आम्ही जे मंत्री म्हणून सरकार म्हणून बसलेलो आहे ते निवड महाराष्ट्राच्या हिंदू समाजामुळेच आहे. म्हणून त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याच्या त्या अजेंड्यामध्येच होतं की बाबा आम्हाला भोंगे बंद पाहिजे.
तुम्ही काय करणार आहात? किती दिवस वाट पाहायची आहे त्याच्यासाठी?
बघा, आता आमच्याकडे कोर्टाचाच नियम आलेला आहे.
बरं,
कोर्टाने काय सांगितलेलं आहे त्या ऑर्डरमध्ये की पहिलं बघा, पहिलं समजवा, नाही समजत असेल तर त्यांच्यावर डायरेक्ट जप्तीची कारवाई करा.
पहिल्यांदा समजावा.
आता प्रशासन म्हणून आमचे प्रशासनाचे प्रमुख म्हणून आमचे आदरणीय देवेंद्रजी आणि आम्ही सगळेजण लक्ष ठेवून आहोत, तुम्हाला फरक निश्चितपणे दिसेल.
पण याच्यात एक मुद्दा असा राहतो की तक्रार आली तर, कारण बऱ्याचदा पोलीस यामध्ये महत्वाची भूमिका बजावतात आणि भोंग्याच्या बद्दल तक्रारच येत नाही, या भूमिकेनं भोंगे चालू राहतात.
बघा, आमच्या हिंदुत्वादी विचाराचे जे संघटना आहेत ते चारी बाजूनी प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. तक्रारी कुठून कसे कशा द्यायच्या या बाबतीमध्ये तुम्हाला अनुभव येणाऱ्या काळामध्ये दिसेल. काम चालू आहे. प्रत्येक भागावर जिथे जिथे अशा पद्धतीचे अवैध पद्धतीने भोंगे वाजतील, कधी अजानच्या निमित्ताने वाजतील, 5-5 वाजतील, जोरजोरात वाजतील, त्या सगळ्या गोष्टीवर कारवाई करण्याची भूमिका घेतली जाईल. जो अधिकारी कोर्टाचा अवमान करेल, सरकारच्या भूमिकेच्या विरोधात जाईल, त्यालाही त्या पद्धतीचं शासन आमचं सरकार करेल.
पण उत्तर प्रदेशचं सरकार असं वाट बघत बसत नाही या सगळ्या गोष्टींसाठी.
तुम्ही सगळ्याच गोष्टी चांगल्या उत्तर प्रदेशमध्ये होतात असं नाही, महाराष्ट्राला पण संधी द्या.
नाही, आम्ही वाट पाहायची आहे.
आता एक भगवाधारी मुख्यमंत्री बसलेले आहेत, आमच्यासारखे भगवाधारी मंत्री त्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. आता सरकार किती कडक वागू शकतं जिहादच्या विरोधात याचा अनुभव तुम्ही घ्या.
एक गोष्ट घडताना दिसतीये, त्याची फारशी चर्चा होत नाहीये आणि मला वाटतं कदाचित सरकार म्हणून तुम्ही त्या गोष्टीची चर्चा होऊ देऊ शकत नसाल, ती कारवाई आहे बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधातली. अतिशय सटल पद्धतीनं पण तीक्ष्ण रूपानं ती कारवाई. काय करायचंय? बांगलादेशी हुडकून काढायचे का पाठवून द्यायचे?
दोन्ही आम्हाला आमच्या राज्यामध्ये एक पण बांगलादेशी आणि रोहिंगे मुसलमान ठेवायचं नाही, कारण ही घाण आहे. जगाच्या राजकारणामध्ये, विश्वाच्या राजकारणामध्ये प्रसादजी माझ्यापेक्षा तुम्ही एक सिनियर पत्रकार आहात. तुम्ही आज युरोप बघा, UK बघा, ज्या ज्या देशामध्ये आज अस्थिरता आलेली आहे ती निव्वळ या घुसपेट्यांमुळे आहे, निव्वळ हे घुसखोरांमुळे आहे. जिथे जिथे हे लोक हे बांगलादेशी आणि रोहिंगे जातात तिथे तिथे त्या देशाचा ताबा, त्या भागाचा ताबा घेण्यासाठी ह्यांचं तयारी असते. आणि ह्यांचं तसं म्हणजे त्यांचा कार्यक्रमच तसा आहे. 2047ला भारताला इस्लाम राष्ट्र करायचं, गजवाए हिंद, तसं गजवाए युरोप झालं, गजवाए UK झालं, तसं गजवाए हिंद हा यांचा कार्यक्रम आहे. आणि गजवाए हिंदच्या अंतर्गत जिथे जिथे हे घुसपेटे आणि हे घुसखोर घुसणार तिथे ते लोक अस्थिरता आणणार. आणि म्हणून महाराष्ट्र सरकार म्हणून पद्धतशीर म्हणजे तुम्ही अगर किरीट सोमय्याजींच्या कारवाया बघत असाल किंवा आमच्या सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या पद्धतीने आम्ही ह्यांच्या मागे आम्ही पुरावे सकट जातोय, नुसतं उगाच कोणाकडे जाऊन ह्या लोकांना बाहेर हकलवत नाहीये. ते नेमकं कुठे राहतात, त्यांना हे त्यांचे दाखले विकले कोण काढून देत आहेत त्यांच्यापर्यंत पोचतोय. कारण का नुसते छोटे मासे महत्त्वाचे नाहीत, त्यांना इथे बसवणारे, त्यांना यांना वाढवणारे, दूध पाजणारे, हे हिरवे सापांना दूध पाजणारे जे कोण जिहादी मानसिकतेचे जे मागे उभे आहेत ना त्यांच्यापर्यंत आम्हाला पोचायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला ह्या विविध कारवाया सगळीकडे होत असताना दिसत आहेत.
पण तुम्हाला असं वाटत नाही जरा थोडंसं मागे वळून पाहिलं तर तुमच्या महायुतीला समर्थन देणारच कोणीतरी यामध्ये सापडू शकतं?
हो ना, काही तडजोड होणार नाही.
कारण काही आमदार यांच्यावर हा ठपका येतो की ते अशा लोकांना जवळ करतात.
काही मी तुम्हाला परत सांगतो, Devendra Fadnavis जी ह्याच्याबद्दल अतिशय स्पष्ट आहे, आमच्या सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. फडणवीस साहेबांनी ह्याबद्दल अतिशय स्पष्ट भूमिका वारंवार मांडलेली आहे. ह्या बाबतीमध्ये तडजोड नाही, झिरो टॉलरन्स आहे. म्हणून कोणीही बांगलादेशी रोहिंग्यांना मदत करणारा कोणी असो ना त्याला मदत होणार आणि ना त्याची गय केली जाणार, अशी स्पष्ट भूमिका आहे.
पण आता या बांगलादेशीच्या निमित्तानं मुद्दा आला तो सैफ अली खानचा, त्यामध्ये सुद्धा एक व्यक्ती सापडला बांगलादेशी असल्याचा त्या निमित्तानं काही पुरावा समोर आला, पण तिथे प्रत्यक्षात घडलं वेगळंच. त्याच्या वडिलांनी सांगितलं की विनाकारण माझ्या मुलाला गोवलं जात आहे, अशाने मुंबई पोलिसांची प्रतिमा बदनाम नाही झाली?
नाही बघा, ते सत्य जरा एकदा पुरी चौकशी संपून दे, मग तुम्हाला सत्य बाहेर जी येईल त्याच्यावर आपण चर्चा केली पाहिजे ना. आता माझं असं म्हणणं आहे की आता बघा काय खरं काय खोटं हे आता शेवटी ते कुटुंबीय तुम्हाला सांगू शकतं.
तुमचं निरीक्षण काय आहे?
ज्या पद्धतीने सैफ अली खाननी त्या इंजुरीच्या नंतर तो चालत आला ह्याबद्दल मी माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे.
तुम्ही तर आश्चर्यच व्यक्त केलं.
मला असंख्य लोक आश्चर्य म्हणजे मला संशयच आहे, मी काय हातचा राखून ठेवणारा माणूस नाही, मला संशयच आहे. पण चिंतेची बाब बांगलादेशींची आहे. हे ज्या पद्धतीने पहिलं नोकरीच्या निमित्ताने आपल्या घरामध्ये येतात, आपण त्यांना नोकऱ्या देतो. एक तर त्यांचे तुम्ही एक लक्षात घ्या, त्यांनी त्यांचं नाव पण लपवलं होतं. मी नेहमी बोलतो की हिंदू समाजाने दुकानाच्या बाहेर जय श्रीराम लिहिला असेल म्हणून त्याच्याकडून काही विकत घेऊ नये. तो खरंच हिंदू आहे का? नाही तर बाहेर जय श्रीराम लिहिला असेल आणि खालती म्हणजे त्या दुकाना आतमध्ये अब्दुल बसला असेल. म्हणून हिंदू समाजाने सगळ्या आधार कार्ड तपासल्यानंतरच या सगळ्या गोष्टीचा पुरावा घेतल्यानंतरच पुढे जावं, असाच तो विषय आहे.
आपण नाही, पण मला एक सांगा, मला 1 किलो बटाटे घ्यायचे आहेत तर मी त्या बटाटेवाल्याची जात आणि धर्म कसा विचारत बसायचा?
हो, कारण ह्या गोष्टीची काळजी आपण हिंदू समाज म्हणून, हिंदू राष्ट्रामध्ये राहिलेले नागरिक म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे. कारण का असंख्य घटना घडता दिसतात ज्याच्यावर हे लोक थुंकतात, जेवणावर थुंकतात, विविध गोष्टी ह्यांच्या पद्धतीने हे लोक करतात. तर ह्या गोष्टीवर आपण हिंदू समाज म्हणून जागृत राहिलंच पाहिजे.
नाही, पण त्यांचे बारकोड सुद्धा चोरीचे असतात, बारकोड सुद्धा ज्याच्यावर आजकाल UPIचं पेमेंट होतं.
बघा शेवटी बघा बघा यासाठी फार आपण काळजीपूर्वक या गोष्टी बघितल्या पाहिजे. बघा सरकार म्हणून केंद्र असो की राज्य असो, विविध नियम आणले जात आहेत, विविध कायदे बनवले जात आहेत, पण नागरिक म्हणून आपण सतर्क राहिलं पाहिजे. आता असंख्य शहरामध्ये अचानक काही फ्रूटवाले येऊन आपल्याकडे बसायला सुरू होतात, ज्यांना आपण वर्षानुवर्ष बघितलेलं पण नसतं, पण अचानक ते येऊन फ्रूटवाले बसतात, कोण साड्या विकणारे येतात, मग आपल्या माता भगिनी जाऊन त्यांच्याकडून घेतात, पण नेमकं तो कोण आहे, तो आत्तापर्यंत इथे का बसला नव्हता, आणि तो रेग्युलर फ्रूटवाला सोडून अगर तो आपल्याला दिसला तर आपल्या माता भगिनी, हिंदू माता भगिनींनी पण विचार करून ह्या गोष्टी करायला पाहिजे.
नाही, तुम्हाला खास करून महिलांना हे सांगायचं आहे.
शेवटी माता भगिनींना निश्चित पद्धतीने सांगायचं, कारण काय लव जिहादचे प्रकार असो किंवा असंख्य जे छेडछाडीचे जे प्रकार असतो की ह्यांचे जे काही जिहाद पक करण्याचे विविध प्रकार आहेत त्याच्या अंतर्गत ह्या सगळ्या गोष्टी येतात. म्हणून हिंदू समाजात उदाहरण नवरात्राच्या काळात आम्ही का आवाहन करतो की बाबा तुम्ही, आम्ही जेव्हा नवरात्र मंडळांना आवाहन करतो की बाबा तुम्ही एंट्री देत असताना शेवटी इस्लाममध्ये मूर्तीपूजनला महत्त्व नाही, मूर्तीपूजनला ते लोक मान्यता देत नाहीत, आणि म्हणून आतमध्ये ये तुमच्याबरोबर दांडिया खेळणारा जो व्यक्ती आहे तो खरंच हिंदू आहे का, त्याच्या खरंच आधार कार्ड वर हिंदू नाव आहे का, या गोष्टीचा तपासून तुम्ही सगळ्या गोष्टी करा. एवढीच फक्त सतर्कता. हा, आम्ही आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आम्ही हिंदू समाजाला त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतोय.
तुम्ही हिंदू राष्ट्र म्हणालात, मंत्री आहात तुम्ही स्वतः, तुम्ही कसं काय एखाद्या ठिकाणी हिंदू राष्ट्र?
मग सेक्युलर हा शब्द प्रसादजी आपल्या मूळ जो ढाचा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केला त्याच्यामध्ये सेक्युलर शब्दच ना, मूळ ढाचा.
जी जी.
नंतर Congress ने त्याच्यामध्ये सेक्युलर शब्द आणला स्वतःच्या सोयीसाठी, एक लक्षात घ्या. पण मूळ जो संविधानाचा जो ढाचा होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केला, त्याच्यामध्ये सेक्युलर शब्द नाही. ज्या देशामध्ये 90% हिंदू राहतात, आता किती इस्लाम राष्ट्र आहेत, किती कॅथलिक राष्ट्र आहेत, हा? हिंदू राष्ट्र म्हणून जिथे सर्व जास्त संख्येने अगर हिंदू राहत असतील तो हिंदू राष्ट्र आहे. इस्लाम राष्ट्र का बोलवलं जातं? कारण का तिथे मुसलमान जास्त राहतात. तसंच त्याच क्रायटेरियामध्ये आपला हिंदू राष्ट्र म्हणून आपल्या भारताला ओळख आहे. म्हणजे सगळेच सेक्युलरपणाचे टॅग आम्हीच का सहन करावं? तुम्हाला हिंमत आहे तर पाकिस्तानला सेक्युलर बोलून दाखवा ना. म्हणून आमचा हा हिंदू राष्ट्र आहे आणि हिंदू राष्ट्रामध्ये आम्ही सगळे राहतो.
ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत त्या केवळ आणि केवळ येऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिका आणि इतर महानगरपालिका जिंकण्यासाठी?
एक लक्षात घ्या, हिंदुत्व हा विषय आमच्यासाठी राजकीय नाही.
जेव्हा कोणाला माहीत पण नव्हता तेव्हापासून सकल हिंदू समाज मोर्चे काढत होता त्यांच्या विरुद्ध होणाऱ्या अन्यायावर. कोण मतदान करणार नाही करणार, आम्हाला आमचे लोकप्रतिनिधी निवडून आणायचे, अशाबद्दल कुठेही सकल हिंदू समाजाने विचार केला नाही. आम्ही आपली भूमिका म्हणून आम्ही स्पष्ट पद्धतीने आम्ही सगळ्यांच्या समोर हिंदू समाजाच्या पीडित हिंदू समाजांची आवाज म्हणून आम्ही पुढे जात होतो. म्हणून निवडणुकामध्ये काय करायचं काय नाही करायचं हे समस्त हिंदू समाजाने विचार करायला पाहिजे. आज लोकसभेमध्ये घडलेले घटना किंवा दाखवलेला उन्माद, हिरवे गुलाल असो, पाकिस्तानचे झेंडे असो, पाकिस्तान जिंदाबाद असो, सर तनसे जुदाच्या घोषणा असो, ह्याचं उत्तर हिंदू समाजाने विधानसभेमध्ये दिलं की नाही? आज जे सरकार हिंदू समाजाने राज्यामध्ये निवडलं त्याच्यामुळे सगळीकडे सुरक्षतेची भावना आलेली आहे.
पण तुम्हाला असं वाटतं की ज्यांना कोणाला या विधानसभेच्या काळात धडा शिकवला आहे जनतेनं, त्यांना आणखीन धडा शिकवण्याची गरज आहे? कारण उरले सुरले आता त्यांचे आमदारही फोडले जाणार आहेत अशी चर्चा वारंवार येते.
बघा, तो राजकीय विषय आहे आणि कोण फोडावं कोण नाही फोडावं हा शेवटी त्या त्या पक्षाच्या प्रमुखाचा विषय आहे, माझा तो विषय नाही आणि त्याच्याबद्दल मी माहिती पण तुम्हाला देऊ शकत नाही. म्हणून आम्ही आमचं काम हिंदुत्व म्हणून आणि आता मत्स्य आणि बंदरे खात्याचा मंत्री म्हणून मी करतोय.
एक वाढवायचं का त्याच्यात जिहाद विरोधी मंत्री?
जिहाद विरोधी मंत्री बोलू शकता, ते आवडतं खातं असेल, सर्वात आवडतं खातं ते असेल, कारण का शेवटी जे आपला भारत आणि आपला महाराष्ट्र ज्या दिवशी जिहाद मुक्त होईल तेव्हा मला असं वाटतं की हिंदू समाज म्हणून आपण आपल्या आपल्या घरात सुरक्षित राहू शकू.
पण हे धर्माधारित राजकारण जाऊन थांबणार कोणत्या टप्प्यावर?
जोपर्यंत हिंदू म्हणून अगर आपल्याला आपले सणासुदीला शांत पद्धतीने साजरा करण्याची संधी भेटेल, आपण अन्य धर्मांसारखं आपण पण आपले जेव्हा सणासुदी साजरा करायला जातो तेव्हा आपल्याच पालख्यांवर, आपल्याच मिरवणुकीवर दगडं का मारली जातात? कधी ईद आणि मोहरम या ह्यांच्या मिरवणुकीवर दगडी मारली जातात का? हिंदू समाज कधी तशी भूमिका घेतो का? कधी कुठल्या मुस्लिम धर्माचा कार्यक्रम असेल तर कुठल्याही हिंदू समाजाचा मॉब जाऊन तिथे काही वेडंवाकडं करतो का? आम्ही कधी समोरून जाऊन कुठल्याही मस्जिदच्या समोर जय श्रीराम म्हणत नाही, पण आमच्या मंदिरांच्या समोर येऊन हिरवे झेंडे फडकवले जातात.
जी
म्हणून जो अधिकार संविधानाने आणि किंबहुना जे सर्व धर्म समभाव बोलणारे जे काही मोठे मोठे विचार सरणीचे लोक आहेत, जो न्याय तुम्ही अन्य धर्मांना देता तो न्याय हिंदू समाजाला देता. आम्हाला एवढंच म्हणणं आहे, आम्हाला बिलकुल हिंदू मुसलमान कोणाला करायचं नाही आणि करायची इच्छा पण नाही आहे.
ठीक आहे,
आम्ही एवढंच मुद्दा बोलतोय की तुम्ही अगर तुमच्या अन्य धर्म, मुसलमान धर्म असो, ख्रिश्चन धर्म असो, ते आपले आपले धर्मचे सगळे सणासुदी शांत पद्धतीने साजरा करत असतील, मग हिंदू समाजाला पण तेवढा अधिकार आहे.
बिलकुल. आपल्याला वेळेची मर्यादा आहे आणि त्यानिमित्तानं आपण भेटलात, प्रश्नांना उत्तर दिलीत त्याबद्दल खूप खूप आभार. भविष्यकालीन वाटचालीसाठी शुभेच्छा आणि परत भेटत राहू.
जय श्रीराम. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.
आवाज येतोय?